Ram Mandir पूर्णतेकडे झुकलं आणि मोदींनी जाहीर करून टाकलं की 22 जानेवारीला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा त्या नव्यानी बांधणी झालेल्या मंदिरात होणार. आणि माझ्या आनंदात जणू काही आणखी भर पडावी म्हणून एक दिवशी चक्क मला अयोध्येतल्या या उत्सवाचं निमंत्रण मिळालं. नमस्कार रसिक श्रोते हो, आज गदिमांच्या पंचवटीतून मी आपल्याशी बोलतोय. ज्या पंचवटीत गीत Ramayan आची निर्मिती झाली, ज्या गीत Ramayan आने अवघ्या काही वर्षातच महाराष्ट्र व्यापून टाकला, ती गदिमांची पंचवटी. पण आज मला बोलायचंय आपल्याशी वेगळ्याच विषयावर बरं का. आपल्याला माहिती आहे, अगदी तरुण वयापासून मी गीत Ramayan म्हणायला सुरुवात केली. माझ्या माझ्या मगदुराप्रमाणे म्हणतही राहिलो. आज जवळजवळ 40 वर्ष मी गीत Ramayan म्हणत राहिलोय. पण कधी आयुष्यात असा विलक्षण प्रसंग येईल असं वाटलं नव्हतं. तुम्हाला सांगतो, Ram Mandir पूर्णतेकडे झुकलं आणि मोदींनी जाहीर करून टाकलं की 22 जानेवारीला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा त्या नव्यानी बांधणी झालेल्या मंदिरात होणार. आपणा सर्व भारतीयांप्रमाणेच मलाही अतिशय आनंद झाला आणि माझ्या आनंदात जणू काही आणखी भर पडावी म्हणून एक दिवशी चक्क मला अयोध्येतल्या या उत्सवाचं निमंत्रण मिळालं. पुण्यातल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी श्रीयुत लवलेकर आणि सतीश कुलकर्णी या दोघांनी अगदी व्यक्तिशः घरी येऊन अतिशय आदरपूर्वक मला ते निमंत्रण दिलं. आणि आपल्याला खरंच सांगतो, माझा आनंद अक्षरशः माझ्या मनात मावेना, ओसंडून व्हायला लागला. एक प्रकारे असं वाटलं की आपण जे इतकी वर्ष करत आलोय ती भूमी रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी पाहण्याचा आपल्याला भाग्य लाभणार आहे. आणि मी आनंदानंच त्या निमंत्रणाचा स्वीकार केला. आणि माझी अशी कल्पना आहे की 20 तारखेला पुण्याच्या विमानतळावर मी दाखल झालो. त्या विमानाच्या गेटपाशी मी जाऊन बसलो आणि तिथल्या गर्दीत मला एक चेहरा ओळखीचा दिसला आणि निरखून पाहिलं तर महाराष्ट्रातले एक विख्यात संगणक तज्ज्ञ विजय भटकर साहेब होते. माझा आणि त्यांचा अगदी अल्पपरिचय होता, त्यामुळे मी जवळ जाऊन त्यांना नमस्कार केला आणि विचारलं, म्हणलं कुठे निघालात इकडे? काही नाही म्हणे, तिथे माझं विज्ञानाचं काहीही काम नाही आहे, मला फक्त जाऊन तो सोहळा बघायचा आहे. मला खरं आपल्या भारत देशाचं नवल हेच वाटतं की माझ्यासारखा एक अतिशय सर्वसामान्य मनुष्य आणि विजय भटकरांसारखा एक अत्यंत प्रगल्भ बुद्धीचा शास्त्रज्ञ, या दोघांनाही एकाच प्रकारची श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेपोटी त्यांना एकाच ठिकाणी जावंसं वाटतं. खरोखरी त्यांच्याशी भरभरून माझं बोलणं झालं. यथावकाश विमानातून आम्ही लखनौला येऊन पोचलो आणि रात्री एका हॉटेलमध्ये चांगली व्यवस्था होती तिथे, तिथं मी राहिलो. दुसऱ्या दिवशी सगळं आवरून Ayodhyaची एक गाडी तिच्याकरता मी निवडलेली होती, ती गाडी आली आणि जाण्यासाठी मी निघालो. आणि एक आपल्याला प्रसंग सांगतो की आपल्या देशाच्या तनामनात Ram किती भिनलेला आहे की मी जेव्हा काउंटरपाशी माझं बिल सेटल करण्याकरता म्हणून आलो तर एक 5-6 कुणी मंडळी बाजूला उभी होती. तर त्या काउंटरवरच्या मुलीनं सहज विचारलं की यहाँ से आप कहाँ जा रहे हैं? मैं Ayodhya जा रहा हूँ. अच्छा, आपको वहाँ का निमंत्रण मिल गया है? हाँ. एवढं मी म्हटल्याबरोबर आसपासची जी 5-6 मंडळी होती ती खरोखरी विलक्षण आदराने माझ्याकडे बघायला लागली हो. म्हणजे मला थोडासा संकोच वाटला आणि त्यातला एक जण अगदी मनापासून म्हणाला की बधाई हो आपको, आप तो भाग्यशाली हो, आपको ये निमंत्रण मिल गया है. काही खरं तर मी काहीच विशेष केलेले नसताना उगीचच माझी कॉलर ताठ झाली बरं का. मी Ayodhyaला पोचलो आणि माझ्या निमंत्रण पत्रिकेवर एक सुग्रीव द्वार असं लिहिलेलं होतं. मी याआधी Ayodhyaला एकदा गेलो होतो, पण अगदी वरवर पाहून झाली होती. तेव्हा हे सुग्रीव द्वार कुठं आहे हे काही मला माहीत नव्हतं किंवा तिथं काय आहे हेही मला माहीत नव्हतं. आमच्या त्या गाडीवाल्यानी मला सुग्रीव द्वार ते इथं आणून सोडलं आणि तो म्हणाला आता इथून पुढे काही मला जाता येत नाही, तेव्हा तुम्ही इथं उतरा, मी इथून पुढे जातो. मी आपली माझी ती बॅग खाली काढली, सगळं उभं राहिलो आणि तिथे पोलिसांना विचारले त्यावेळी यहाँ कोई रहता नहीं है, कल आपको यहाँ प्रवेश मिलेगा, आज नहीं, रहने का यहाँ कोई बंदोबस्त नहीं है. म्हणून त्याच्यासाठी कुठे जायचं? आपको कार सेवकपुरम जाना पडेगा.
अरे बापरे, आता मला धड Ayodhya काही माहिती नाही, तर कार सेवकपुरम कुठे बघणार मी? आणि तुम्हाला सांगतो की रस्त्यावर मरणाची गर्दी हो, सगळीकडे भगव्या रंगाचा वेश घातलेली माणसं, जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा जयघोष चाललेला. आणि तशा ह्याच्यात मी आपला माझी बॅग ओढत कसा बसा मी तो रस्ता क्रॉस केला आणि मेन रोडपासून गल्लीत घुसलो. तिथल्या गल्ल्या म्हणजे खरोखरी इतक्या अरुंद गल्ल्या होत्या की दोन हात पसरले तर दोन्ही बाजूला लागतील इतक्या त्या अरुंद गल्ल्या होत्या. आणि मला काही माहीत नाही कुठं जायचं काय जायचं. क्षणभर असं वाटलं की अरे या गल्ल्यातनं आपण रात्रभर जरी फिरत राहिलो तरी आपण कुठेच पोहोचणार नाही. एवढ्यात तुम्हाला गंमत सांगतो, आणि मला पोलिसांनी सांगितलं होतं की आज रिक्षा बिक्षा सगळं बंद आहे, तुम्हाला काहीही मिळणार नाही इथे. मी थोडासा एका रोडवर आलो आणि बघतोय तर एक अगदी रिकामा रिक्षावाला आला. आणि आपल्या जुन्या काळचे खलनायक होते ना बाबूराव पेंढारकर, त्यांच्यासारख्या अशा कल्लेदार दाढीमिशा वगैरे असलेला आणि असा छान व्यक्तिमत्वाचा थोडासा वयस्कर गृहस्थ होता. त्याला मी सांगितलं की मुझे कार सेवा पुरम जाना है, मी तुम्हाला सोडतो, पण आपण बोळा बोळातनं जावं लागेल आणि मी तुम्हाला सोडतो तिथे. आणि अक्षरशः अतिशय अरुंद बोळातनं तितक्याच कुशलतेनं त्याची रिक्षा चालवत चालवत मला त्यांनी कार सेवकपुरमच्या रस्त्याच्या अलीकडच्या बाजूला आणून सोडलं. तिथून म्हणलं आता पलीकडे जायची मला परवानगी नाही आहे, कारण पोलीस मला पकडतील. खरोखरी मी सांगतो की त्या अडचणीच्या वेळेला माझ्या भाविक मनाला असं वाटलं की रामरायाचीच इच्छा दिसतीये की बाबा तो समारंभ आपण बघावा, आणि म्हणून तो रिक्षावाला बिचारा देवासारखा धावून आला. मी तिथून उतरलो आणि पुन्हा बॅग ओढत ओढत त्या कार सेवकपुरमच्या तिथं गेलो. तिथल्या आणि मला ते नंबर वगैरे दाखवल्यावर एक कुठेतरी सांगितलं. मी आपला तिथं गेलो, एका कॉटवर हुश्य म्हणून जरा विसावलो. मग आसपासची मंडळी बसली होती, त्यांच्याशी बोलणं सुरू झालं. ती सगळी मंडळी ही तेलंगणातनं आलेली होती. आणि बघा, काही मंडळी तेलंगणातली होती, काही मंडळी ओरिसातली होती. असे त्या 20 जण त्या खोलीमध्ये जे होते ते 18 पगड प्रांतांमधून तिथं आलेले लोक होते. बोलणं सुरू झालं. बोलण्याच्या ओघात मी त्यांना सहज गंमत म्हणून सांगितलं की म्हणलं माझं घराणं सुद्धा आम्ही मूळचे तिरुपतीचे, तिरुपती बालाजी हे आमचं दैवत, आणि तिथून आम्ही म्हटलं मायग्रेट होत होत महाराष्ट्रात आलो. त्यांना जरा माझ्याविषयी जास्तच आपुलकी वाटली. मग आमच्या गप्पा सुरू झाल्या. पण 4 वाजता मला आज्ञा मिळाली की तुमची सोय आता टेंट सिटीमध्ये केलेली आहे, तेव्हा तुम्ही तिकडं चला.
आणि मग मी पुन्हा त्या टेंट सिटीकडे जायला म्हणून निघालो. यावेळेला मात्र मला चालतच जावं लागलं. म्हटलं की ठीक आहे, आता आपण एकदा रामाच्या गावात आलोय ना, रामाची इच्छा असेल तसं होईल. म्हणून मी शांतपणे त्या टेंट सिटीत जाऊन पोचलो. तिथं मात्र मला ओळखीची अनेक मंडळी भेटली. त्यापैकी महत्त्वाची म्हणजे प्रसिद्ध चित्रकार सुहास बहुलकर तिथे मला भेटले. तुम्हाला कदाचित आठवत असेल की 1-2 वर्षापूर्वी त्यांच्या पत्नीला आपण गृहिणी सचिव पुरस्कार देऊन सन्मानलेले होते. ते सुहास बहुलकर होते. त्यानंतर अभिनेते सुनील बर्वे होते. आणि आपल्याला सांगतो, एक बियाणांचं संशोधन करणाऱ्या राहाबाई नावाच्या नगर जिल्ह्यातल्या अतिशय वृद्ध बाई होत्या, त्यांनाही आदराने तिथं बोलावलेलं होतं. आणि त्या वृद्ध स्त्रीबरोबर त्यांची काळजी घेण्याकरता म्हणून गुजरातेतल्या वलसाडचा एक कार्यकर्ता होता, त्याचं नाव होतं जितीन साठे. असा आमचा गमतीशीर ग्रुप जमला. आणि मग मात्र आम्हाला समोरासमोरच्या खोल्या मिळाल्या. तुम्हाला एक सांगतो की तिथला नाश्ता, तिथलं जेवण अतिशय उत्तम प्रकारचं होतं. आणि त्याहीपेक्षा ज्या नम्रतेनं आणि आदरातिथ्यानं सर्व सेवा पुरवल्या जात होत्या, मी तर खरं सांगायचं की चकित झालो. आणि मग दुसऱ्या दिवशी मात्र त्यांनी तिथे बसेस वगैरे अरेंज केलेल्या होत्या, तिथनं आम्ही निघालो. आणि त्या कार्यक्रमाच्या स्थळी म्हणजे त्या सुग्रीवद्वाराच्या इथे आम्ही जाऊन पोचलो. तिथं पुन्हा गंमत की सुनील बर्वे आणि बहुलकरांचा एक वेगळाच ब्लॉक होता आणि माझा एक वेगळाच ब्लॉक होता. पण जिथे कुठे जागा मिळाली तिथं शांतपणे बसून राहिलो. इव्हेंच्युअली मला असं तर्क आहे की अनुराधा पौडवाल तिथं होत्या, सोनू निगम होते आणि ती स्टेजवर वेगळी वेगळी रामभक्तीची गाणी आळवत होते. अतिशय सुंदर वातावरण. ती जी आम्ही 5-7 हजार मंडळी अशी 3-4 ब्लॉकमध्ये बसलेले होतो, तर आम्हाला श्रम होऊ नयेत म्हणून पाण्याच्या बाटल्या, त्याच्यानंतर श्रमपरिहार म्हणून एका बॉक्समध्ये मला वाटतं काही बेदाणे, मनुके, मकाणे, नंतर प्रसादाचे 2 छान लाडू, असा सगळा तो एक सरंजाम प्रत्येक बॉक्स प्रत्येकाला पुरवला जात होता. आणि हे सगळं होईपर्यंत साधारणपणे 12 वाजत आले. आणि तो क्षण येऊन ठेपला की ज्या वेळेला मोदींची आधी पूजा सुरू झालेली होती गाभाऱ्यात, तिथे अत्यंत तपशिलानं दाखवत होती. विशेषतः तेव्हा माझं काळीज भरून आलं की जेव्हा 1 अब्ज 40 कोटी लोकसंख्येच्या देशाच्या त्या पंतप्रधानांनी अक्षरशः श्रीरामांच्या समोर साष्टांग लोटांगण आणि अत्यंत श्रद्धेनं, हे खरोखरी कोणाचेही डोळे ओलावावेत असाच तो प्रसंग होता. आणि मग त्या रामलल्लांच्या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं, म्हणजे त्यांचा चेहरा टीव्हीच्या स्क्रीनवर अतिशय जवळून. खरोखरी मी आपल्याला सांगतो, रामप्रभूंच्या डोळ्यातले जे भाव होते ना, वर्णन करण्याच्या पलीकडचे होते. त्याच वेळेला जी रामधून चाललेली होती ती अत्यंत टिपेला पोचली. म्हणजे मी आपल्याला अगदी मनापासून सांगतो की माझे डोळे भरून कधी आले आणि गळायला कधी लागले हे सुद्धा माझ्या लक्षात राहिलं नाही. खरोखरी त्या संपूर्ण परिसरात एक अद्भुत अशी काही जादू असली पाहिजे मला वाटतं. आता आपण तर काही आध्यात्मिकदृष्ट्या आपल्याला तसे अनुभव येणं अवघड आहे, पण I could feel की काहीतरी खूप वेगळं वातावरण आहे. मोदींनी अतिशय सुंदर भाषण केलं आणि त्या भाषणातही त्यांनी आवर्जून हेच सांगितलं की एका नव्या कालखंडाला आता पुन्हा सुरुवात होतीये. जणू काही 600 वर्षाच्या पारतंत्र्यामधून रामप्रभू पुन्हा एकदा बंदीशाळेतनं मोकळे झालेले आहेत, मोकळा श्वास घेत आहेत. हीच आपल्या देशाची परिस्थिती आहे की ज्या परकीयांची आपल्यावर आक्रमणं झाली, आपल्यावर अनन्वित जुलूम केले गेले, कित्येक हजारावर मंदिरं पाडण्यात आली, तो सगळा काळ आता संपलाय आणि पुन्हा एक प्रगतीचा नवा काळ आता सुरू होतोय. याची जणू काही ती Ram टिपेला पोचलेली रामधून आणि विशाल पडद्यावर दिसणारी रामलल्लांची ती मूर्ती आणि तिथे अत्यंत कारुण्याने ओथंबलेले डोळे, म्हणजे खरोखरी असं वाटलं की या जन्माचं सार्थक झालं. मंदिराच्या बांधकामाविषयी थोडं बोलायचं तर आता माझ्या कल्पनेप्रमाणे मंदिराचा अक्षरशः एक अष्टमांश भाग फक्त, म्हणजे ती रामलल्लांचं गर्भगृह हे फक्त बांधून झालंय, पण ते सुद्धा इतकं सुबक आहे. आणि माझी अशी कल्पना आहे की भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतातल्या शैलींचा त्यात आविष्कार करण्यात आलेला आहे, त्यामुळे ते आणखीनच सुंदर दिसतंय. इव्हेंच्युअली कार्यक्रम Modi तिथून निघाले, ते आणखी त्यांचे काही कार्यक्रम होते, म्हणून मग मी तिथनं बाहेर पडलो. कारण तिथून आता 3 किलोमीटरवर ते टेंट सिटी जी होती ती होती. परत मी आपला चालत तिकडे निघालो एकटाच, कारण हे बाकीची सगळी मंडळी ही वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेली होती. त्यांचं काय चालू होतं ते मला माहीत नव्हतं, माझं काय चाललंय ते त्यांना माहीत नव्हतं. पुन्हा आपल्याला सांगतो की जणू काही देवानी पाठवावं तसा एक मोकळा रिक्षा तिथं आला आणि मी त्या ज्या माझ्या आमच्याबरोबर वृद्ध बाई होत्या, राहाबाई, त्या आणि तो जितीन साठे म्हणून वलसाडचा मनुष्य, आम्हाला तिघाला त्यांनी रिक्षात घातलं आणि अलगद आम्हाला टेंट सिटीमध्ये सोडून आला. पुन्हा रात्रीचं अतिशय उत्तम जेवण. त्या दिवशी रात्री टेंट सिटीमध्ये आमचा जो ग्रुप जमला ना, त्यात सुनील बर्वे होते, नंतर आपले संगीतकार कौशल इनामदार होते आणि पद्मजा फेणाणी आणि त्यांचे यजमान पद्मजा जोगळेकर आणि सुनील जोगळेकर हे जवळच एका हॉटेलमध्ये उतरले होते. ते दुसऱ्या दिवशी सकाळी आले. पण आमच्याच आणि तो जितीन साठे आणि त्या राहाबाई असा आमचा एक छान गप्पांचा ग्रुप तिथे जमला आणि रात्री उशिरापर्यंत गप्पा जमल्या. अर्थात थंडी फार भयानक होती. जे पहाटे तर अक्षरशः तुमची बोटं बधीर झाल्याचा भास व्हावा इतकी थंडी होती. दुसऱ्या दिवशी आपल्याला गंमत सांगतो, आम्ही गाडीत बसल्यानंतर आसपास हिरवीगार शेतं मागे चालली होती आणि मला जुन्या आठवणी म्हणजे आम्ही एक जोगिया नावाचा गदिमांच्या काव्यावर आधारित असा एक कार्यक्रम केला होता जवळजवळ 40 वर्षापूर्वी बरं का. त्याची पद्मजाला आठवण झाली आणि मग तिनं एका पाठोपाठ एक जोगियामधली गाणी जी म्हणायला सुरुवात केली. जणू काही त्या छोट्याशा टॅक्सीमध्ये पुन्हा एकदा कोण्यात झोपली सतार सरला रंग असे एक सुंदर तिच्या लकेरी घुमू लागल्या आणि त्या आनंदाचा अनुभव घेतच आम्ही पुढे निघालो. आणखी तुम्हाला सांगायचं म्हणजे उत्तर प्रदेश शासनानं लखनौच्या विमानतळावर एक छान सोय केली होती. रामभक्तांचं स्वागत करून त्यांना सगळ्यांना चहा आणून दिला जात होता, उत्तम नाश्ता दिला जात होता आणि त्यांच्याकरता एका कोपऱ्यात जवळजवळ एक 50 माणसं बसू शकतील अशी छान आरामशीर आसनं ठेवलेली होती, खुर्च्या ठेवलेल्या होत्या, वेळेवर पाणी विचारलं जात होतं. तिथेच मला अनुराधा पौडवाल याही भेटल्या. खूप मोठी मोठी मंडळी येत जात होती. खरोखरी माझ्या दृष्टीनं अशी मंडळी एका ठिकाणी पाहायला मिळालं हा जणू काही माझ्या भाग्याचाच विषय होता. यथावकाश पुण्याचं फ्लाईट आलं. अतिशय दाट धुकं त्या लखनौ परिसरात होतं, पण तरीसुद्धा त्या वैमानिकाने अतिशय कुशलतेनं ते वरती आणलं आणि मी घरी येऊन पोचलो. घरी आल्यानंतर मला असं एक जाणवलं की माझ्यात एक वेगळाच उत्साह संचरलेला आहे. म्हणजे खरोखरी आता माझंही तशा अर्थाने मी खूप वृद्धावस्थेकडे झुकलेलो आहे, पण एका अदम्य उत्साहाचा माझ्यात संचार झाला आहे असं मला उगीचच वाटत राहिले. कदाचित तो त्या परिसराचा परिणाम असेल, त्याचाच आनंद मी सध्या उपभोगतोय. आणि मला असं वाटतं की पहिल्यापासूनच रामावर भक्ती असणारा मी, मला जणू काही रामाने हे नवं पाठबळ दिले की अरे तुला शेवटच्या क्षणापर्यंत श्रीरामाची भक्ती करत राहायची आहे आणि असंच तुझं आयुष्य याच सुखात जाणार आहे. धन्यवाद.